लोकमान्य क्लॉथ स्टोअर Digras, सेलचा आजचा शेवटचा दिवस. Fresh stock sale, direct factory sale, खटाखट उपहार, डिस्काउंट सोबत आकर्षक उपहार. रुपये 1500च्या खरेदीवर पुडिंग सेट, रुपये 3000च्या खरेदीवर प्रेस, रुपये 5000च्या खरेदीवर मोप सेट, रुपये 7500च्या खरेदीवर बाथरूम सेट, रुपये 10,000च्या खरेदीवर गॅस शेगडी, शूटिंग शर्टिंगवर 30% डिस्काउंट. गारवा मान्सूनचा, आनंद खरेदीचा. चला करूया फॅमिली शॉपिंगचा धमाल. लोकमान्य क्लॉथ स्टोअर्स, मेन रोड, कच्ची चौक, Digras.
नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. दिग्रसच्या शांतता सभेमध्ये गणेश मंडळाच्या सदस्यांनी वाचला समस्यांचा पाढा. आज दिनांक 20 ऑगस्ट रोजी तहसील कार्यालयाच्या सभागृहामध्ये गणेश मंडळाला उद्भवणाऱ्या समस्यांचा गणेश मंडळांनी पाढा वाचला. शहरातील खड्डे, मिरवणूक मार्गावरील उघड्या नाल्या, गणपती स्थापना ठिकाणी व परिसरातील पाणी पुरवठा करणाऱ्या पाईपलाईन टाकल्यानंतर उद्भवलेली परिस्थिती, उत्सवादरम्यान आरतीच्या वेळेस गुल होणारा विद्युत पुरवठा, विसर्जन स्थळी क्रेन अशा विविध समस्याबाबत गणेश मंडळाच्या पदाधिकारी यांनी समस्या मांडल्या. तर काहींनी गणेश विसर्जन मिरवणुकीमध्ये महाराष्ट्राची संस्कृती लावणी नृत्याविषयी प्रश्न उपस्थित केला. तर शहरात स्थापित झालेल्या श्री गणेशोत्सव समितीतर्फे विभागीय सूचनापत्र देण्यात आले. या शांतता सभेला प्रशासनातर्फे तहसीलदार तथा परिवीक्षाधीन उपजिल्हाधिकारी डॉक्टर अर्जुन पावरा, पोलीस निरीक्षक सेवानंद वानखडे, नगर परिषदचे अभियंता सदगर, वीज वितरणचे अभियंता बोबडे यांनी प्रशासनाची बाजू मांडली. तर या शांतता सभेत शांतता कमिटीचे सदस्य, पोलीस पाटील, गणेश मंडळाचे सदस्य, पत्रकार इत्यादी उपस्थित होते. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.